केंद्र सरकारकडून सोमवारपासून अंमलात आणलेल्या नवीन कायद्याच्या संदर्भात पत्रकारांसाठी चर्चासत्र आणि मार्गदर्शन शिबिराचे मिरज शहर पोलीस ठाण्यात आयोजन करण्यात आले होते. पोलीस उप अधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, विधी अधिकारी अनिता पाटील हे यावेळी उपस्थित होते. देशभरात 1 जुलैपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले आहेत. राष्ट्रीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS, भारतीय न्याय संहिता BNS आणि भारतीय पुरावा कायदा हे 3 नवी फौजदारी कायदे देशात लागू झाले आहेत. नवीन कायद्यांनुसार काही कलम हटवण्यात आले असून काही नवीन कलम जोडण्यात आले आहेत. कायद्यामध्ये नव्या कलमांचा समावेश केल्यानंतर पोलीस, वकील आणि न्यायालय तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यपद्धतीत मोठे बदल होणार आहेत. याबाबतची माहिती यावेळी विधी अधिकारी अनिता पाटील आणि पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पत्रकारांना सांगितलं. तर 1 जुलैपूर्वी नोंदवलेल्या खटल्यानंतर आणि खटल्यांच्या तपासावर नव्या कायद्याचा कोणताही परिणाम होणार नाही. तसेच 1 जुलैपासून नवीन कायद्यानुसार सर्व गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कोर्टामध्ये जुन्या खटल्यांची सुनावणी जुन्या कायद्यानुसारच होईल. नवीन कायद्याची कक्षेमध्ये नवीन प्रकरणांची चौकशी आणि सुनावणी केली जाईल. गुन्ह्यासाठीची प्रचलित असलेली कलम आता बदलण्यात आले आहेत. त्यामुळे न्यायालय, पोलीस आणि प्रशासनालाही नव्या कलमांचा अभ्यास करावा लागणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.